साडेसाती म्हणजे काय? साडेसाती हा ज्योतिषशास्त्रातील एक महत्त्वाचा कालखंड आहे, जो प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात येतो. याचा परिणाम वैयक्तिक, मानसिक, आर्थिक आणि शारीरिक जीवनावर होतो असे मानले जाते. साडेसातीची संकल्पना, तिचा अर्थ आणि परिणाम याची सविस्तर माहिती जाणून घेऊया. साडेसातीचा अर्थ. साडेसाती हा कालखंड शनी ग्रहाशी संबंधित आहे. जेव्हा शनी ग्रह व्यक्तीच्या जन्मकुंडलीतील चंद्राच्या स्थानापासून बारावा, पहिला आणि दुसऱ्या स्थानातून प्रवास करतो, त्यावेळी साडेसातीचा कालखंड सुरू होतो. या कालखंडाची एकूण सात वर्षे आणि सहा महिने म्हणजेच साडेसाती इतकी वेळ असते. साडेसातीचे तीन टप्पे. साडेसाती तीन प्रमुख टप्प्यांमध्ये विभागलेली असते. पहिला टप्पा, बारावे स्थान. शनी चंद्राच्या बाराव्या स्थानातून जातो. या काळात मानसिक ताणतणाव, आर्थिक समस्यांचा अनुभव येतो. नवीन अडचणी आणि संघर्ष सुरू होण्याची शक्यता असते. दुसरा टप्पा, पहिले स्थान. शनी चंद्राच्या पहिल्या स्थानातून जातो. या टप्प्यात व्यक्तीला शारीरिक आणि मानसिक त्रास जाणवू शकतो. जबाबदाऱ्या वाढतात आणि आयुष्यात मोठे बदल होण्याची शक्यता असते. तिसरा टप्पा, दुसरे स्थान. शनी चंद्राच्या दुसऱ्या स्थानातून जातो. या काळात आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होऊ शकते, पण कौटुंबिक कलहाची शक्यता राहते. आत्मविश्वास वाढतो, पण संयम आणि ध्येयाची गरज असते. साडेसातीचे परिणाम. पहिला, सकारात्मक परिणाम. जरी साडेसाती कठीण काळ मानला जातो, तरी हा व्यक्तीला आयुष्यात शिस्त, धैर्य आणि परिपक्वता शिकवतो. कठोर परिश्रमातून मोठे यश मिळवता येते. अंतर्मनाला समजून घेण्याची संधी मिळते. दुसरा, नकारात्मक परिणाम. ताणतणाव, आर्थिक अडचणी आणि कौटुंबिक कलह, करिअरमधील अडचणी आणि नवीन आव्हाने, तसेच आरोग्यविषयक समस्या उद्भवण्याची शक्यता असते. साडेसातीच्या परिणामांपासून बचावण्यासाठी उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार साडेसातीचे नकारात्मक परिणाम कमी करण्यासाठी काही उपाय सुचवले जातात. चला तर मग जाणून घेऊया हे उपाय कोणते. शनिवारी शनीचे उपाय. शनी मंदिरात जाऊन पूजा करा. शनी मंत्राचा जप करा. ओम शम शनिश्चराय नमः. शनिवारी लोखंड, काळे उडीद आणि तेलाचे दान करा.
हनुमानाची उपासना. हनुमान चालिसाचे पठण करा. हनुमानाला गूळ चण्याचा नैवेद्य दाखवा.
कर्मसुधारणा. चांगले कर्म करा आणि इतरांना मदत करा. मोठ्यांचा आशीर्वाद घ्या. संयम आणि प्रामाणिकपणा ठेवा. साडेसातीच्या प्रभावाची सत्यता. ज्योतिषशास्त्रानुसार साडेसातीचा प्रभाव व्यक्तीच्या कुंडलीतील ग्रहस्थितीवर अवलंबून असतो. साडेसाती ही प्रत्येकासाठी कठीण असेलच असे नाही. काही व्यक्तींना या कालावधीत मोठे यश मिळाल्याचेही आढळले आहे. यशस्वी व्यक्तींसाठी हा कालखंड आत्मविकासाचा आणि मजबूत मनाचा काळ ठरतो.
काही महत्त्वाचे मुद्दे. साडेसाती प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात दोन तीन वेळा येते. प्रत्येक वेळी त्याचा अनुभव वेगळा असतो. याला घाबरण्याचे कारण नाही. संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन यामुळे हा काळ सोपा होऊ शकतो.